सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. नीलम इंदलकर ताई, गाव कुठलं आहे ताई?
कळंबे, सातारा.
कळंब, सातारा कळंब.
सातारा कळंबे.
सातारची ऑर्डर आहे. आणि तुमचं नाव काय?
साताराच.
तुमचं नाव?
प्रियंका साबळे.
प्रियंका साबळे.
साबळे.
तर यांनी बघा त्यांची कुलदेवी घेतलेली आहे. तर ताईंनी बघा सुंदर अशा दोन तुळजाभवानीच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत. त्यांच्या ताईंची एक आहे आणि त्यांची एक आहे. तर कुलदेवीचा महत्त्व खूप आहे बरं का. ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होत नाही, काम होत नाही किंवा सतत आजार पण येतं किंवा घरामध्ये अजिबात पैसा टिकत नाही किंवा घरामधली कुठलीच कामं होत नाही, त्यांनी कुलदेवीची पूजा सेवा नक्की करा. तर ताईंनी बघा आपल्याला ह्या मूर्त्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत ताईंचे गजांत लक्ष्मी सुद्धा आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. तर या मूर्त्याचा ह्यांच्यावरती अभिषेक पंचामृत चालत नाही, फक्त पाण्याचा तुम्ही करू शकता. तर ही मूर्ती मार्बलमध्ये आहे आणि ह्याच्यावरती चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. त्याचबरोबर बघा मंगळवारी शुक्रवारी देवीचा अभिषेक तुम्ही करा. अकरा चमचे ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः किंवा तुळजाभवानी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्ही अभिषेक घाला आणि देवीची मंत्रपुष्पांजली तुम्ही करू शकता. सुगंधी गजरा असेल, गुलाबाची फुलं असतील, ही तुळजाभवानी मातेला नक्की वाहा. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः, ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः, ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला तुळजाभवानी मातेचा फुलाने अभिषेक तुम्ही केला तरी चालतो, पाण्याने आणि फुलाने. आता फुलं गुलाबाच्या पाकळ्या वगैरे आपल्याकडे मिळतातच. तर अशी ताईंनी बघा तुळजाभवानी मातेच्या सुंदर अशा मूर्त्या घेतलेल्या आहेत. आणि ताई आपल्या शॉपला अगोदर पण आल्या होत्या आणि आज पण पुन्हा आल्यात. तर बघा शॉपवरती असल्यावर पेन घेतलाय का तुम्ही?
पेन पण घेतला. हा, आता पेन घेतलेला आहे.
तर ताईने बघा एक पॅरेटचा पेन काढा बरं ह्याच्यातला. एक ताईंनी पॅरेटचा पेनसुद्धा घेतलेला आहे आपल्याकडं. तर त्याचीसुद्धा आपण ताईंना पूजा करून देऊया. तर हा पॅरेट पेन आहे जो की ताईंनी घेतलेला आहे. जसं की लक्ष्मी आकर्षित करते बरं का हा पेन. आणि ह्या पेनचे सुद्धा खूप चांगले जरासं रिझल्ट आहेत बरं का सर्वांना. एखाद्याला गिफ्ट किंवा भेट देण्यासाठी सुद्धा हा पेन खूप बेस्ट ऑप्शन आहे बरं का. तर अशी ताईंनी सुंदरशी आपल्याकडे तुळजाभवानी मातेची मूर्ती आणि पॅरेट पेन आणि गजांत लक्ष्मी घेतलेले आहेत. तर ह्या ताई आहेत बरं का आपल्या शॉपला दुसऱ्यांदा आलेल्या आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
आपल्या कुलाची देवी आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे आणि कुलाच्या कुलस्वामिनीशिवाय तुमची कोणतीही कामं होत नाहीत, हे सुद्धा एक सत्य आहे बरं का. त्यामुळे कुलदेव जसं की बघा तुम्हाला कुलस्वामिनी किंवा कुलदेवता माहिती नसतील तर तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची पूजा सेवा तुमच्या घरामध्ये चालू करा. अगदी स्वामीसुद्धा सेवा तुमची स्वीकारत नाहीत, कारण कुलाच्या देवीचं महत्त्व भरपूर आहे. तर ताईंनी अशी आपल्याकडे मूर्ती घेतलेली आहे आणि आपण कुलस्वामिनीला नैवेद्य दाखवूया, कारण रोज ताई बेसनचे लाडू मिठाई असा नैवेद्य तर असतोच. तर ताई ज्या कुलामध्ये आईसाहेब चाललाय त्या कुलाचं रक्षण करा आणि ताईंवर तुमची कृपा सदैव राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
गुढी.
ही सुद्धा मुंबईच्या ठाण्याच्या ताईंची ऑर्डर आहे बरं का. सर्वांच्या ऑर्डरची बघा विधिवत आपण पूजा केली असते, क्लिअर कॉट्स असेल. आता स्वामी बघा प्रकट दिन निमित्त ताईंकडे चाललेले आहे, त्यांची पूजा झालेली आहे, मंत्रपुष्पांजली सुद्धा करायची आहे आपल्याला. तर असे बघा सोमपात्र, तर तुम्ही बघा तुळजाभवानी मातेच्या मूर्तीसुद्धा अभिषेक ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. हे सोमपात्र आहे अगदी छोट्या साईजचं, होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत ताईंचा कुंचन सुद्धा आहे सेवेचा. तर असं सगळ्या ताई आपल्या शॉपला व्हिजिट करतायत पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी. तर या ताई, तुमची बहीणचं नाव काय म्हटले? या ना पुढं.
नीलम.
नीलम ताई. तर ते मग भावाची बायको, म्हणजे त्यांच्या भावाने, त्यांचं पण कुलदैवत तुळजाभवानी आहे, तुळजाभवानी.
बहीण नाही येते, भावाची बायको. हा, तुळजाभवानी.
तर ताई बघा त्यांच्या भावाचं कुलदैवत आणि त्यांच्या कुलस्वामीनी घ्यायला आलेले आहेत. तर तुम्ही स्वामींची सेवा करता ना?
हो.
हो. तर ताई बघा जॉबसाठी पण आल्या होत्या, पण त्यांचा टाईम आणि मुलांचं मॅनेज होत नाही आहे, त्यामुळं ताई आपल्याकडे बघा आता स्वामींची पूजा झालेली आहे, तर असं पूजा साहित्य मिळतं.
मॅनेज.
तर ताई कसं वाटतं आपल्याकडलं पूजा साहित्य?
छान छान आहे.
छान आहे. तुम्ही दुसऱ्यांदा आल्या ना?
हा.
कुंचन सेवा पण घेतली ना?
नाही घ्यायचे कुंचन सेवा.
घ्यायची. मग तुम्ही पहिल्यांदा काय घ्यायला आल्या होत्या?
तुपाचे दिवे तुपाचे दिवे वगैरे घेतले होते.
Okay okay, ऑनलाईन.
online मागवले होते आम्ही. हा.
तर अशा ताई आहेत बरं का. तर स्वामींची कृपा त्यांच्यावरती राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि गुढ्या आपल्याकडे आलेल्या आहेत बरं का गुढीपाडव्यानिमित्त, तर लवकरात लवकर गुढीचं बुकिंग करा.